वांगी शाळगावनंतर चिंचणी अंबक इथं समाधान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. विक्रमी सहभागासह एक हजार तीनशे त्र्याहत्तर लाभार्थ्यांनी घेतला थेट लाभ. शासन आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत कडेगाव तालुक्यात वांगी आणि शाळगावनंतर चिंचणी अंबक इथं तिसरे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात पार पडले. या शिबिरात विक्रमी एक हजार तीनशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांनी विविध योजनांचा थेट लाभ घेतला. ही बाब तालुक्यात चर्चेचा विषय ठरली आहे. चिंचणी ग्रामपंचायतीच्या लोकनेते मोहनराव कदम सभागृहात पार पडलेल्या या शिबिराचं आयोजन प्रांताधिकारी रणजित भोसले व तहसीलदार अजित शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. अकराशे अठ्ठ्याहत्तर लाभार्थ्यांना तात्काळ दाखले वाटप करण्यात आले, तर एकशे पंच्याण्णव नवीन प्रस्ताव दाखल करण्यात आले आहेत. या शिबिराचं उद्घाटन महसूल नायब तहसीलदार वैष्णवी पुजारी, युवा नेते डॉक्टर जितेश कदम, हर्षवर्धन कदम, मंडळ अधिकारी कविता जाधव, पुरवठा निरीक्षक सुनील झालटे, पुरवठा अधिकारी त्रिवेणी गुरव यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. विविध विभागांच्या एकत्रित सहभागातून सर्व सेवा एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आल्या. महसूल विभागाच्या स्टॉलवर दोनशे चाळीस जणांना सात बारा, एकशे चव्वेचाळीस जणांना खाते उतारे, तीनशे पंचावन्न लाभार्थ्यांना जात निवासी प्रमाणपत्र तसेच एकशे एकवीस जणांना कुणबी जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या उपक्रमात चिंचणीचे सरपंच ॲडव्होकेट रमेश मदने, शीतल मोहिते सरपंच मोहिते वडगाव, सुरेश तांबेवाघ सरपंच अंबक, माजी सभापती शोभा होनमाने, सोनहिरा कारखान्याचे संचालक पी सी जाधव, सुभाष मोहिते तसेच अनेक ग्रामस्थ, पदाधिकारी आणि विविध विभागांचे अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.